2 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये फूट पडली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत 40 आमदारांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. त्याचबरोबर ती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला. भारतीय जनता पक्षाला जे हवं होतं ते साध्य झालेलं आहे. आजच्या दिवसभरामधली अतिशय महत्त्वाची बातमी आणि या बातमीने शिंदेना साथ देणाऱ्या आमदारांना या ठिकाणी मात्र मोठा धक्का बसताना दिसत आहे. एकीकडे महायुतीमध्ये संख्याबळ जास्त असून सुद्धा भाजपला आज सरकार स्थापना करता येत नाहीये. भारतीय जनता पक्ष युती यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या मागणीपोटी भारतीय जनता पक्षाला आता या ठिकाणी खिंडीत गाठायचं काम एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. सत्ता स्थापन करण्यासाठी संख्याबळ भाजपकडे आणि अपक्ष असूनसुद्धा भाजप कोणतीही डेअरिंग करत नाहीये. बैठका बैठका चालू आहेत, मात्र राज्याचं सरकार स्थापन होत नाही. यातच आता शिंदे गटासाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. 2.5 वर्षापूर्वी आम्ही शिंदेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलेलं आहे. त्याचबरोबर ती एकनाथ शिंदे यांना मान सन्मान दिला. मात्र ही खेळी भाजपची केवळ उद्धव ठाकरेंना या ठिकाणी शिवसेनेपासून वेगळं करण्याची होती, ते आता हळूहळू समोर येऊ लागलेले आहे. आज एकनाथ शिंदे यांची गरज फारशी तशी राहिलेली नाही, हेच सध्या तरी दिसून येत आहे. येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री होते त्या मंत्र्यांसाठी धक्कादायक बातमी समोर येते. भारतीय जनता पक्ष शिंदेंचे कोणते मंत्री पाहिजेत ते भारतीय जनता पक्ष ठरवतोय. एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरच आता शिंदे गटाला पुढचा कार्यकाळ करावा लागतो की काय, अशीच चर्चा सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या 4 मंत्र्यांना आपल्या मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नाही असं भाजपने सांगितलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम संजय शिरसाट. संजय शिरसाट यांना मंत्रिपदाची माळ आता मिळणार आहे, मात्र त्यांनाही डच्चू आहे. तर दुसरीकडे तानाजी सावंत यांनाही आपल्या मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नाही हे भाजपने सांगितलेलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांनाही झटका. तर बंजारा समाजाचे नेते संजय राठोड यांच्यासाठीही धक्कादायक बातमी आहे. त्यांचाही या मंत्रिमंडळात समावेश नको म्हणून भाजपने रीघ लावलेली आहे. तर दीपक केसरकर यांचाही मंत्रिमंडळात समावेश नको. या 4 मंत्र्यांना जे शिंदेंना साथ देणारे मंत्री होते त्यांना मात्र भाजपकडून आता डच्चू देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद.